महाराष्ट्राच्या राजकारणाला जसा जातीपातीचा शाप आहे तसाच शाप महाराष्ट्राच्या इतिहासाला देखील आहे. आणि आज इतिहासाची चर्चा होत असताना देखील बऱ्याच अंशी हे वास्तव समोर येत असतं. महाराष्ट्रातले एक इतिहासकार Indrajeet Sawant यांना काल रात्री प्रशांत कोरटकर नावाच्या एका व्यक्तीने धमकी दिली. ही धमकी देताना त्याने फक्त Indrajeet Sawant यांनाच अपशब्द बोलले नाहीत, तर त्या माणसाने आपल्या मनातील घाण बाहेर काढताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि इतर मराठा सरदार आणि मराठा समाज या सर्वांनाच बोल लावला. आज सकाळपासूनच महाराष्ट्रात चर्चा सुरू असणारं हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. काल रात्री 12 नंतर 12 वाजून 2 मिनिटांनी म्हणजे 25 फेब्रुवारीला ज्येष्ठ इतिहासकार Indrajeet Sawant यांना त्यांच्या मोबाईलवर एक व्हॉट्सॲप कॉल आला. त्या व्हॉट्सॲप कॉलवर काहीतरी अर्वाच्य शब्द बोलल्यानंतर तो फोन आपोआप कट झाला. पुन्हा त्यांना दुसऱ्यांदा फोन आला, तो त्यांच्या रेग्युलर फोन नंबरवरती आला. पहिल्या व्हॉट्सॲप कॉलमध्येच समोरच्या माणसानं अर्वाच्य भाषेचा वापर केल्यामुळं Indrajeet सावंतांनी तो फोन रेकॉर्ड केला. या फोनवर त्या समोरच्या माणसानं Indrajeet सावंतांना धमकी दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अर्वाच्य शब्द वापरले. Indrajeet सावंतांना केलेले ते दोन्ही कॉल एकत्र जोडून Indrajeet सावंतांनी तो कॉल फेसबुकवर आणि नंतर यूट्यूबवर शेअर केला. या कॉलमध्ये आपलं नाव डॉक्टर प्रशांत कोरटकर असं सांगणाऱ्या या व्यक्तीनं Indrajeet सावंतांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्याशिवाय ब्राह्मण मुख्यमंत्री असलेल्या राज्यात तुम्ही राहता हे लक्षात ठेवा असेही सांगितले. जातीच्या दर्पानं तापलेल्या या माणसानं असंही म्हटलं की बाजीप्रभू देशपांडे नसते तर तुमचा महाराज जिवंत राहिला नसता, तुमचे महाराज गेले ना पळून वगैरे अशा अनेक गोष्टी त्या व्यक्तीनं बोलल्या. या व्यक्तीनं आपल्या नीचपणाची पातळी गाठताना छत्रपती शिवरायांच्याबद्दल अत्यंत घाणेरडे आरोप करणाऱ्या जेम्स लेनच्या वाक्याचा पुनरुच्चार केला आणि जेम्स लेनचा इतिहास तुम्ही का सांगत नाही असा देखील प्रश्न विचारला. या ठिकाणी आम्ही मुद्दाम जेम्स लेनची वाक्य तुम्हाला सांगत नाही आहोत. तर संपूर्ण मुद्दा असा आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्यावर आलेल्या छावा चित्रपटानंतर छत्रपती संभाजी महाराजांना कुणी पकडून दिलं याची चर्चा महाराष्ट्रात गेली 8 ते 15 दिवस सुरू आहे. आणि ही चर्चा सुरू असताना Indrajeet सावंतांनी फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीचा संदर्भ देऊन असं सांगितलं होतं की फ्रान्सिस मार्टिनच्या मते काही ब्राह्मण सरकारकुनांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं. अर्थात हे फ्रान्सिस मार्टिनचं नोंदलेलं मत होतं. ते ऐतिहासिकदृष्ट्या खरं आहे की खोटं हे ऐतिहासिक पुराव्यांच्या आधारे शहानिशा करता येण्यासारखं होतं. पण तसं न करता या फोन केलेल्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दलच अर्वाच्य शब्द वापरले. त्यांच्याबद्दल अत्यंत घाणेरड्या प्रकारे एकेरी भाषेत हा व्यक्ती बोलत होता. त्याच्या बोलण्यातून त्याचा आपल्या जातीबद्दलचा माज किती मोठा आहे हे दिसत होतं. मी कोण आहे ते गुगलवर जाऊन शोधा असा हा माणूस अभिमानाने सांगत होता. या व्यक्तीचं नाव आहे डॉक्टर प्रशांत कोरटकर.
डॉक्टर प्रशांत कोरटकर हे एक पत्रकार आहेत. ते त्यांच्या मतांबद्दल ट्विटर आणि फेसबुकच्या माध्यमातून बोलत असतात. ते नागपूरचे आहेत. ते आपली मतं सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडत असतात. माझा महाराष्ट्र नावाचं एक न्यूज चॅनलचे ते संपादक आहेत. माझा विदर्भ नावाचं एक पोर्टल देखील ते चालवतात. या वादात त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देखील ओढलेलं आहे. हे प्रकरण त्यामुळंच तापण्याची चिन्ह देखील आहेत. माध्यमांनी जेव्हा प्रशांत कोरटकर यांना या कालच्या कॉलबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी तो मी नव्हेच अशी भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं की मला हे संपूर्ण प्रकरण माहितीच नाही, कुणीतरी माझा आवाज काढून माझा नंबर वापरून खोटा कॉल करून मला गोत्यात आणण्याचा किंवा मला फसवण्याचा प्रयत्न करते. मी स्वतःच याबद्दल सायबर सेलकडे तक्रार करणार आहे. या संदर्भात गुन्हा दाखल करणार आहे. प्रशांत कोरटकर काहीही म्हणत असले तरी व्हिडिओमधला आवाज हा त्यांचाच आहे हे कोणाच्याही प्रथमदर्शनी लक्षात येतं. प्रशांत कोरटकर काहीही सांगत असले तरी ट्रू कॉलरनुसार आणि त्यांच्या मोबाईल नंबरच्या तपासानुसार तो मोबाईल नंबर प्रशांत कोरटकर यांचाच आहे हे देखील सिद्ध होतंय. Indrajeet Sawant यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलं की प्रशांत कोरटकर यांनी मला दिलेल्या धमकीचा मला काहीच फरक पडणार नाही. मी स्वतःची सुरक्षा करायला समर्थ आहे. अशा प्रकारच्या धमक्या मला नेहमीच येत असतात, पण आपल्या जातीय गंडातून या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जो अपमान केला आहे, त्यांच्याबद्दल ज्या भाषेचा प्रयोग केला आहे तो जास्त गांभीर्यानं पाहिला पाहिजे असं Indrajeet Sawant यांचं मत आहे. आणि अशा प्रकारच्या व्यक्तीवर महाराष्ट्र शासन योग्य ती कारवाई करेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांच्या बद्दल, राजमाता जिजाऊंच्या बद्दल इतक्या घाणेरड्या थराला जाऊन बोलणाऱ्या या प्रशांत कोरटकरला अटक झालीच पाहिजे अशी मागणी महाराष्ट्रातले समस्त शिवभक्त करत आहेत. अशा प्रकारची व्यक्ती कुठल्याही पक्षाच्या किंवा कुठल्याही नेत्यांच्या कितीही जवळची असली तरी अशा व्यक्तीला अटक व्हायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. कारण अशा प्रकारची विषारी मानसिकता महाराष्ट्रात राहिली तर महाराष्ट्रात जाती जातीत नवे वाद निर्माण होतील आणि महाराष्ट्राचं वातावरण गढूळ होत राहील. शिवाय अशा प्रकारची भाषा आपल्या महापुरुषांच्याबद्दल पुन्हा पुन्हा वापरली जाण्याची देखील शक्यता आहे. तेव्हा अशा प्रकारच्या विकृतीला महाराष्ट्र सरकारनं लवकरात लवकर कारवाई करून अटक करावी आणि कायद्याचा धाक निर्माण करावा अशी अपेक्षा आम्ही देखील करतो. या संपूर्ण झालेल्या प्रकरणाबद्दल ज्या पद्धतीच्या भाषेचा अवलंब यामध्ये झालेला आहे त्याच्याबद्दल किंवा या प्रकारच्या मानसिकतेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट्समध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.